अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जवानांनी शौर्य गाजवत एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्धामध्ये पाकिस्तानला धूळ चारली होती. कारगिल युद्धातील या विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस हा साजरा केला जातो. हा विजय दिन बुलढाण्यात देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी शस्त्रांची प्रदर्शनी देखील भरवण्यात आली होती. या प्रदर्शनीला आमदार संजय गायकवाड, आमदार धीरज लिंगाडे, बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, निवृत्त कर्नल सुहास जतकर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
कारगिल दिवस आहे आणि अ, या दिवसाच्या औचित्यानं आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे सहकारी विद्यामंदिरामध्ये, कसं वाटतंय आणि विद्यार्थ्यांमध्ये काय त्यांचा मेसेज झाला?
हा रौप्य महोत्सव आहे कारगिल विजय दिवसाचा आणि ह्या दिवस आपण एवढ्या मोठ्या ह्याच्याने साजरा केला तर त्याच्यात दोन गोष्टीचा फायदा झाला. एक तर जे शहीद झाले, जे अपंग झाले, ज्यांनी भाग घेतला त्यांची आपण हौसला अफजाई केली, म्हणजे त्यांचं एक स्थान त्यांना चांगलं दिलं. दुसरं, मुलांना ह्यांच्या गोष्टी ऐकून, त्यांचं शौर्य ऐकून एक मोटिवेशन मिळालं की पुढच्या पिढीत त्यांनीसुद्धा फौजमध्ये जायला पाहिजे आणि देशासाठी सैन्यात भरती होऊन काम करायला पाहिजे.
तर हा जो टँक आहे हा कारगिल युद्धात सामील होता का?
हा कारगिल युद्धात भाग घेतलेला आहे या टँकनी, म्हणून इथे आणलेला आहे आपण.